दादांपासून तर आज आपले अं, संजयराव काळे साहेब, सभापती साहेब यांचं जे नियोजन आहे या मार्केटचं एकदम छान आणि उत्कृष्ट आहे. हमाल असो, मापाडी असो, त्यांच्या बाबतीतही एकदम छान असं नियोजन इथं होतंय. काट्याच्या बाबतीत असो किंवा शेतकऱ्यांच्या काय अडचणी असतील त्यात लगेच सोडवल्या जातात इथं.
तुम्ही एक आडतदार म्हणून तुमच्या बाजूने अं, संजय काळे साहेब अं, नेहमी कसं न्याय देतात?
सभापती साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकदम छान असं त्यांचं हे आहे. का इथं हे आले अं, दर टायमाला इथं भेट देतात ते आणि काही जर त्रुटी असतील तर आम्हाला समजून सांगतात आणि त्याच्यावर आम्ही ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढचं सगळे उपाययोजना करतो. निमित्त मी हमाल, मापाडी, आडतदार वर्ग, व्यापारी आणि शेतकरी बंधू तसेच कर्मचारी वृंद यांच्यातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.